म्हणला 2-2 लिटर दूध देते.
नमस्कार. एकही रुपया खर्च न करता प्रकृती ठणठणीत ठेवायची आहे, आरोग्यमय राहायचं आहे. ऐका तर मग, छान कथा आहे. महर्षी चरक यांनी आयुर्वेदवर ग्रंथ लिहिले, प्रचार केला, प्रसार केला. संपूर्ण आयुष्य त्याच्यासाठी वाहिलं. खूप दीर्घ आयुष्य त्यांनी त्यासाठी मागून घेतलं, तपश्चर्येने मिळवलं ते आणि उत्तम प्रकृती सांभाळून अतिशय उत्तम अशा आयुर्वेदाची रचना केली, प्रसार केला. आत्ता सांगितल्याप्रमाणे त्यांनी ते प्रचारही त्याचा केला आणि ते निवर्तले. काही काळ लोटला. आता आयुर्वेदाचा प्रसार झाला होता, ठिकठिकाणी वैद्य एकत्र आलेले होते, निर्माण झालेले होते. एकदा एका वैद्यांची परिषद होती. यांनी एका पक्षाचं रूप घेतलं आणि जिथे वैद्य परिषदेमधले एकत्र गप्पा मारत होते अशा ठिकाणी ते गेले झाडावर ते आणि त्यांनी प्रश्न विचारला संस्कृतमध्ये, कोण रोगी आहे, कोण रोगी आहे, असा प्रश्न त्यांनी विचारला. त्यांना काही उत्तर मिळेना त्याचं, ते नाराज झाले. थोडं पुढे गेले, त्यांना एक वैद्यराज किंवा एक ऋषी नदीच्या काठी आंघोळी करताना दिसले, स्नान करताना दिसले. वाघभट्टच होते ते. त्यांनी वाघभट्टांना विचारलं, कोण रोगी आहे, कोण रोगी होऊ शकतो? शांतपणे आपले डोळे मिटले वाघभटांनी. डोळे उघडल्यानंतर त्यांनी जे उत्तर दिलं ते उत्तर आपल्या सगळ्यांना उत्तम प्रकृती राखण्यासाठी डोळ्यामध्ये अंजन घालण्यासारखं उत्तर आहे, औषध आहे ते. त्यांनी असं सांगितलं, तीन त्यांनी गोष्टी सांगितल्या, तीन गोष्टी. त्यातली एक गोष्ट आहे हितभूक, दुसरी गोष्ट आहे मितभूक आणि तिसरी गोष्ट आहे ऋतभूक. हितभूक म्हणजे काय, तर अतिशय उत्तम आपल्या प्रकृतीला आपल्याला हिताचं आहे तेच खाणं, तेच भोजन करणं. काय कुठलं भोजन आपल्या हिताचं आहे? सात्विक भोजन आपल्या हिताचं आहे. कोकणामध्ये पद्धत होती पूर्वी, सकाळी उठल्यावर मऊ भात खायचा, रात्री खिचडी भात खायचा, दुपारी भाकरी खायची. तर आमच्याकडे जे पिकतं कोकणामध्ये, भात पिकतं. कोकणातले शेतकरी भाताची भाकरी खातो, तांदळाची किंवा नाचणीची भाकरी तो खातो आणि मग भरपूर मेहनत करतो. आमच्या बाजीराव पेशव्याचं वर्णन आहे, कणसे खाऊनी लढला पठ्ठा. तर येतात देशीय खाणं, इम्पोर्टेड खाणं नाही, स्थानिक खाणं, कुठलंही रासायनिक खत नसलेलं खाणं, अशा प्रकारचं खाणं, सात्विक खाणं, हे खाणं. म्हणून त्यांनी असं वाक्य त्यासाठी वापरलं, हितभूक. दुसरा शब्द अत्यंत महत्त्वाचा त्यांनी वापरला वाग्भटांनी, तो आपल्याला उपयुक्त आहे, मितभूक. जरी राजस्य अतिशय चांगलं सात्विक असा आहार असला, असं भोजन असलं तरीही वाग्भट म्हणतात मित खाल्लं पाहिजे, कमी खाल्लं पाहिजे, लिमिटेड खाल्लं पाहिजे. अरे वा, काय छान झालं आहे असं म्हणून भरपूर खाणं आणि मग पोटावर हात फिरवत सुस्कारे सोडत किंवा प्रचंड सुस्ती येणे वगैरे वगैरे वगैरे. हे असं नाही करायचं. मर्यादित खायचं, लिमिटेड खायचं. ते म्हणतात ना, 4 कप्पे आहेत पोटाचे, त्यातले जास्तीत जास्त 2 कप्पे खायचे असतात, एक कप्पा हवेला, एक कप्पा पाण्याला. तर दुसरं सांगितलं वाग्भटांनी, रोग होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे? मित भूक. तिसरं अतिशय महत्त्वाचं त्यांनी सांगितलं, जरी ते तुम्ही उत्तम खाल्लत, लिमिटेड खाल्लत, तरीसुद्धा त्या त्या ऋतूमध्ये जे पिकतं तेच शक्यतो खाल्लं पाहिजे, किंवा त्या त्या ऋतूमध्ये जे योग्य आहे आपल्या शरीराला तेच आपण ग्रहण केलं पाहिजे. आंब्याच्या सीझनला आमरस खाऊन चालेल, पण आंब्याचं सीझन नसताना डबे फोडून आमरस खाणं हे योग्य नाही आहे. हे एक उदाहरण झालं. किंवा आपण कधीही कसलाही पनीर खातोय, सध्या कुठेही गेला पनीर भाजी तुम्हाला मिळते, हे उदाहरणं दिली नुसती मी. त्या त्या ऋतूमध्ये योग्य असं खाणं. आता 12ही महिने सफरचंद आपल्याकडे येते. आपल्या मनामध्ये असं कधी येतं आहे का की आत्ता माझ्याकडे जे मी सुरेख सफरचंद फोडून तुकडे करून खातोय ते खरं तर कधी पिकलं आहे, कधी तयार झालं आहे? ते शेतकऱ्याकडनं माझ्याकडे आलं आहे की शेतकऱ्याकडनं ते कोल्ड स्टोरेजला जाऊन योग्य रेट मिळाल्यावर बाजारात आपल्याकडे आलेलं आहे? मग ते नीट राहावं म्हणून कार्बनची काय काय प्रोसेस त्याला झालेली आहे, किती कार्बन याच्यामध्ये घुसवण्यात आलेलं आहे वगैरे वगैरे. तर ऋत भोजन उत्तम आरोग्यासाठी ऋतूमध्ये शोभेल, ऋतूला योग्य असं भोजन करणं, हे 3 गोष्टी वाग्भटांनी सांगितल्यानंतर चौथी गोष्ट खास खास ती हिंदुस्थानी म्हटली पाहिजे किंवा ती पूर्वेकडची म्हटली पाहिजे, ती अशी आहे, हे सगळं खरं असलं तरी या सगळ्यासाठी जो दाम लागतो, जो छदाम लागतो, जे पैसे लागतात, जे रक्कम लागते, जी अमाऊंट लागते, ती कष्टाची हवे, इमानदारीतून ती मिळालेली पाहिजे. ती कपटाने मिळवलेली, तुसडेपणाने मिळवलेली, स्वार्थ पराकोटीचा करून मिळवलेली, दुसऱ्याची फसवणूक करून मिळवलेली संपत्ती, त्यातून मिळालेलं अन्न कदापिही आपल्या आत्म्याला संतुष्टी देत नाही, सुयश देत नाही, आनंद देत नाही, मांगल्य देत नाही, पवित्रता देत नाही. काही जण बघा परान्न खात नाहीत. आपल्याला वाटतं का खात नाही, तर ते रिस्क घेऊ इच्छित नाहीत. ते त्यांच्या कष्टाचंच खातात, दुसऱ्याच्या कष्टाचं, चांगल्या कष्टाचं सुद्धा ते खात नाहीत. आपण असं केलं पाहिजे असं काही नाही, आपण खाऊन चालेल काही, परंतु कष्टाचं खाल्लं पाहिजे. आणि पवित्र पैसे जे मिळवलेले आहेत, कष्टाने जे पैसे मिळवलेले आहेत, ज्याला आपण म्हणतो हल्ली हार्ड अर्नेड मनी, अशा रकमेचं आपण खाल्लं पाहिजे की हे सगळं आपल्याला आरोग्यदायी असतं. आणि नुसतंच आरोग्यदायी नाही, संतुष्टी देणारं असतं, आत्म्यालासुद्धा खूप प्रसन्नता देणारं असतं. तर मग आपण सगळेजणच वाग्भट्टांचं हे ऐकूया. 3 शब्द त्यांनी आपल्याला सांगितलेत. त्यातला पहिला शब्द आहे चांगल्या प्रकारचं भोजन खा, म्हणून म्हणतात हितभूक. दुसरं मर्यादित खा, म्हणून ते म्हणतायत लिमिटेड खा.
कमी खा, अगदीच पोटभर खाऊ नका, सीमित खा. आणि तिसरं ते म्हणतात की ऋतूला योग्य असं तुम्ही खा. आणि एवढं सगळं झाल्यानंतर त्याचा खरा भारतीय त्याला टच दिला जातो. पूर्वाच्याकडेची आपली जी संस्कृती आहे पूर्वजी, तिचा टच खास दिला जातो. तो असा आहे की कष्टाच्या पैशाचं खा, पवित्र पैशाचं खा, पुण्याने मिळत असलेल्या पैशाचं खा. नमस्कार. Sheth Goshala, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.